स्वामी महाराज की जय, सब संतन की जय, गो माता की जय, भारत माता की जय, सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ, मंगलमूर्ती मोरया. म्हणून यया कारणे स्वजना स्वगुणा कीरु मारणे, नाही आता जे भोगणे ते येही सहित. चालताची चालणे नाही बोलताची बोलणे, करिता सकळ करणे केले न व्हावे. आहार घेऊनी निराहारता ऐसी असो अनंता, परंतु न प्रवर्ते घाता क्षुधेचिया. जागृती निद्रे स्वप्नेसी भोगावेजी तुरियेसी, तुरिया असत उन्मनीसी भोगणे म्या. जीवाचं चालणं, बोलणं, जागृत अवस्था, स्वप्नावस्था, सुषुप्ती अवस्था, तुरीय अवस्था, या सगळ्या अवस्थांच्या मधून जाताना दासोपंत वर्णन करतायत. म्हणून या कारणे, याच कारणामुळे, त्यामुळेच स्वजन म्हणजे जे स्वगुण आहेत, धृतराष्ट्र नंदन आहेत, अहंकारादी सगळे अवगुण आहेत, या सगळ्यांना मारणं भाग आहे. जे घडेल ते भोगणं भाग आहे. या सहित सगळं करत राहणं गरजेचं आहे, म्हणजे युद्ध करणं गरजेचं आहे. चालताची चालणे नाही आता जे, बोलताची बोलणे, करिता सकळ करणे केले न व्हावे. सहज चालत जाणं, सहजच चालणं जसं असावं, सहज बोलणं जसं असावं, ज्याच्या मागे कुठलाही हेतू नाही, आपण ज्या गोष्टी अगदी सहजपणे करतो, तसंच सकळ करणे केले न व्हावे. हे सगळं जे करणं आहे, कर्म आहे, ते सहज घडावं, सहज कर्म घडावं, पण केले न व्हावे, मुद्दामहून काही केलंय असं होऊ नये. म्हणून हे जे युद्ध आहे ते सहज घडणं किंवा ते सहज असलं पाहिजे नव्हे, ते सहज असल्याप्रमाणे करावं असं कृष्ण सांगतो. आणि अर्जुनालाही आता तसं वाटतंय की तो असं म्हणतो, आहार घेऊनी निराहारता, संपूर्ण आहार घेऊन सुद्धा निराहार असावं, निराहार असावं, आपण आहार घेतलाच नाही जणू अशी परिस्थिती असावी असं वाटावं. ऐसी असो अनंता, आहार घेऊनी निराहारता ऐसी असावी अनंता, परंतु न प्रवर्ते घाता क्षुधेचिया. पण पाण्यासाठी कुणाचा घात करावा किंवा घात करण्यासाठी प्रवृत्त व्हावं असं मात्र देवा घडू देऊ नकोस. परंतु न प्रवर्ते घाता, घात करण्यासाठी प्रवृत्त न होता, क्षुधेची तहान लागल्यानंतर कुणाचा घात करावा त्यासाठी असं मात्र होऊ नये. पण आहार घेऊन निराहारता ऐसी असो अनंता, अशा प्रकारची इच्छा अर्जुनानं या ठिकाणी व्यक्त केलेली. पुढे आणखी अर्जुन काय म्हणतो पुढच्या भागामध्ये बघूया. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय, सब संतन की जय, गो माता की जय, भारत माता की जय, सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.